नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी खूप छान अशी गोष्ट सांगणार आहे. निरीक्षण. वैद्यकीय महाविद्यालयातील कुमार वर्मा या प्राचार्यांनी एक दिवस विद्यार्थ्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि किळस सोसण्याची क्षमता पाहण्यासाठी एक प्रयोग केला. विद्यार्थ्यांना म्हणाले, या काचेच्या वाटीत घाणेरडे पाणी आहे. मी वाटीत बोट बुडवून तोंडात घालणार आहे. प्रत्येकाने पाहून तसेच करायचे, तिटकारा दर्शवायचा नाही. प्राचार्यांनी वाटीत बोट बुडवून चाखले. पाठोपाठ एकामागून एक विद्यार्थ्यांनी ते गढूळ पाणी काहीशा अनिश्चिततेने चाखले. प्राचार्य म्हणाले, किळस न मानण्याच्या गुणात तुम्ही सगळे पास झालात, पण सूक्ष्म निरीक्षणाच्या गुणात सगळे फसलात. मी करतो तसे तुम्ही करायचे होते. तुमच्या कुणाच्याच लक्षात आले नाही की एक बोट वाटीत बुडवले व चाखले दुसरेच. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे फसविले गेल्याचे भाव पाहून प्राचार्यांनी वाटीतले सर्व पाणी पिऊन टाकले व म्हणाले, या पाण्यात अपायकारक काहीच नाही. आता विद्यार्थी खुश झाले. तात्पर्य, प्रयोगातून अप्रिय सत्य बाहेर आले तरी ते मनोमन पटते व त्यातूनच यशाचा मार्ग खुला होतो. नमस्कार मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तसेच या गोष्टींचा आपल्या जीवनात योग्य त्या ठिकाणी योग्य वेळी वापर केला तर आपले जीवनही समृद्ध होण्यास मदत होते, जीवन चांगले सुखकर होते. धन्यवाद मित्रांनो, मिळूया नवीन गोष्टीमध्ये.